नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी भूषण जाधव, नाशिक कांदा भूषण जाधव या चॅनलवर मी कांद्याबद्दलचे नेहमी लाईव्ह व्हिडिओ टाकत असतो. मित्रांनो, मी मक्याचाही लाईव्ह व्हिडिओ टाकत आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. हे चॅनल फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांसाठी आहे. कुठले तुम्ही? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं आहे आपला कांदा?
500 रुपये, 1000, 570, 1070 रुपये, 70, 70, 70 रुपये छत्रपती.
काय भाव गेला कांदा? कुठला आहे अण्णा? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं आपलं? कुठला आहे दाबा? काय भाव गेला कांदा?
852.
कुठला आहे अण्णा? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं आपल्या कांद्याचं? कोण गाव अण्णा? कुठले? काय भाव गेले कांदा?
765.
नमस्कार, कोण गाव अण्णा?
नांदगाव.
काय भाव गेले?
26, 27, 28, 30, 731, 32, 33, 734, 735, 736.
कोण गाव अण्णा? काय भाव गेला कांदा?
793.
कुठले आहेत अण्णा? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं?
ऐका ना.
नमस्कार अण्णा.
हा, नमस्कार दादा.
कुठले आहेत तुम्ही?
मी कवळाण्याचा पांडुरंग त्र्यंबक बच्चाव.
काय भाव गेलं तुमचं कांदा?
माझं कांदा आता 1094 रुपये गेलेला आहे. अपेक्षा एवढी होती की भाव शेवटपर्यंत वाढेल वाढेल, पण भाव वाढल्याने शेतकरी नाराज होऊन विकायला काढलेला आहे. आता शेतीमध्ये माल पण नाही आहे, पण तरी मार्केटमध्ये भाव भेटत नाही. आता मक्काला भाव नाही आहे, कांद्याला भाव नाही, शेतकरी एकदम ठार मारून राहिले. मजुरी दुनियाभरची मागी, खाद्य महाग आहे आणि या गोष्टीवर सगळ्या सरकारने विचार करायला पाहिजे. आता याला कारण काय आहे की निर्यात का देत नाही आणि शेतकरी का मरतोय, याचं चौकशी करून आणि सरकारने निर्यात मोकळी करून काहीतरी दोन पैसे शेतकऱ्याला भेटतील अशी अपेक्षा करतो. आणि हा यूट्यूब चॅनल जो आहे हा शेतकऱ्यांनी सर्व बघायला पाहिजे.